सर्जा, ए माझ्या वाघा, काल काय सुंदर पळालास रे. माझं स्वप्न पूर्ण केलंस. माझं स्वप्न होतं सर्जा मोठ्या पायऱ्यात पळावा आणि काल अखंड महाराष्ट्राचं काळीज नवम हिंद केसरी बकासुरच्या पायऱ्यात तू पळालास. गाडी खूप सुंदर पळाली. गाडीने गट अंतरात पास केला, सेमीसुद्धा अंतरात पास केला आणि फायनलला तीन नंबरचा मान पटकावला. खूप बरं वाटलं. खूप लोक बोलत होते सर्जा संपला, सरांची दावण संपली, पण तू काल सगळ्यांना दाखवून दिलंस सर्जा काय चीज आहे. उगाच माझा मालक मला वेगाचा शेवट म्हणत नाही. सर्जा, काल सेमी झाली तेव्हा तुझे डोळे पाण्याने भरले होते. कुठे ना कुठे तुला माझी कमी भासत होती. आता माझा मालक येईल, आता माझ्या पाठीवरून गुलालाचा हात फिरवेल अशी तुला आशा बाळगली होती. पण माझ्या वाघा, मी जरी शरीराने लांब गेलो असलो तरी मी मनाने मात्र तुझ्या जवळच आहे. असाच कायम पळत राहा आणि साऱ्या महाराष्ट्राला दाखवून दे, जरी माझा मालक या जगात नसला तरी मी माझ्या पळाच्या जोरावर माझ्या मालकाचं नाव या बैलगाडी क्षेत्रात नेहमीच अजरामर ठेवीन.